हे आपली सगुना पंक्चर झाली, मागचं टायर. काल रात्री आपण इथं मुक्काम केला होता या हॉटेलमध्ये, आपलं टेंट लावलं होतं. या काकांनी आपल्याला जागा दिली होती आणि आज सकाळी निघालो होतो आपण. धन्यवाद काका. आई शपथ, आता ह्या वनवेमध्ये दुसरी सायकल आली. हे आपले मित्र शशिकांत तोरणे. काय तुम्हाला काय बोलायचंय?
ते अभिनंदन आणि अं, खूप खूप शुभेच्छा तुमच्या जर्नीसाठी. Best of luck.
Thank you. Bharat भ्रमंती, भारत भ्रमंती. अंदाज नसल्यावर काय होतं बघा. आपल्याला सायकलिंगचा हा तिसराच दिवस आहे. प्रॉपर माहिती नसल्यामुळं काय अडचणी येऊ शकते, काय अंदाज नाही. तर थोडी मागच्या टायरमधील हवा कमी होत होती, तर हवा कमी आहे म्हणून म्हटलं आपण आता एक हवावाला होता तिथं, मग हवा भरायला गेलो. हवा भरायला गेलो आणि आपल्याला ते तो पंप मोठा कॉम्प्रेसर होता ट्रकला वगैरे हवा मारणारा, त्याच्यामुळे त्याला आपल्याला अंदाजच आला नाही त्याचा. आणि टायरमध्ये हवा मारायला गेलो मी, मी म्हटलं फुल करावं, सारखी हवा जाते तर. आणि कशाचं काय झाला ना स्फोट, ट्यूबच फुटली आपली. आणि मग इथं कुठं ट्यूब पण भेटणार नाही, काहीच नाही, अडचण होती मोठी. आपण काल दुकानातून येताना मराठा सायकलमधून जिथून सायकल घेतली तिथूनच आपण दोन एक्स्ट्रा ट्यूब घेतल्या होत्या. अडीचशे रुपयाला एक ट्यूब, असे दोन एक्स्ट्रा ट्यूब घेतल्या होत्या सोबत आपण, त्याच्यामुळं बरं झालं. तरी पण तो दुकानदार म्हणत होता की आपण कधी पंक्चर काढलेलं नाही बाबा ह्या गिअरवाल्या सायकलचे, तर नाही जमणार ते गिअरचं सिस्टीम वगैरे. मी म्हटलं चला बघ, खोलून तर बघ जमल. तो म्हणत होता की राहता इथून पाच किलोमीटर आहे, तिकडे जा आणि पंक्चर काढ. कसं तरी त्याला तयार करून चाक खोललं आणि ट्यूब चेंज केली. म्हणजे आपल्याला बॅकअपमध्ये ट्यूब ठेवणं खूप गरजेचं आहे. कधी काय होईल, कधी ट्यूब फुटेल, कधी काय होईल सांगता येत नाही. तसा हे आपल्या चुकीने फुटली, आपल्याला हवा किती मारायची याचा अंदाज नव्हता. अशा अडचणी येणार आहेत भरपूर आपल्याला या प्रवासात. आपल्याला तेवढं कॅपेबल राहावं लागणार आहे ह्या गोष्टींना. पण ठीक आहे, एक चांगला अनुभवच होता म्हणायचा, आता वाईट तर म्हणून जमणार नाही. टायर खोलायचं कसं, नंतर त्याला ट्यूब कशी टाकायची, पंक्चर झाली असेल तर पंक्चर कशी काढायची, त्या गोष्टी पण माहिती झाल्या. अनुभव कधी वायाला जात नाही. आता काय दहा ते पंधरा किलोमीटर शिर्डी राहिलेले, आपण एक ते दीड तासात पोहोचू शकतो. पण आपल्याला इथं राहत्यामध्ये एक बोर्ड पण बनवायचा आहे, आपला चॅनलचं नाव, आपली यात्रा, त्या गोष्टीच्या बाबतीत त्याचे बोर्ड पण बघू, बनायला जम बनवायला जमला तर बनवून घेऊया. आणि आजचा मुक्काम एखाद्या वेळेस शिर्डीतच करू, किंवा जर दर्शन घेऊन समोर वेळ मिळाला तर आपण थोडं दहा पंधरा किलोमीटर पुढं पण जाऊ, कारण उद्याचं अंतरही कमी होऊन जाईल. हे आलं राहता शहर, तालुका आहे नगर जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका राहता. आणि इथून शिर्डी फक्त पाच किलोमीटर अंतर आहे. म्हणजे हे दोन्ही ठिकाणं मोठे आहेत, पाच किलोमीटरच्या अंतरावर. पाच किलोमीटर म्हणजे काय, असं आल्यासारखंच आहे, शिर्डीत आल्यासारखंच झालं होतं आपण. चप्पल स्टँड, गेट नंबर, लाडू काउंटर, साईबाबा मंदिर शिर्डीमध्ये आलेलो होतो आपण. आणि इथून गेट नंबर दोनहून आपण आता मुखदर्शनच घेणार आहोत, कारण आज रविवार आहे, प्रचंड अशी गर्दी आहे इथं, त्याच्यामुळं आपण लाईनला लागून दर्शन घेणं अशक्य आहे. महाराष्ट्र येतो कहाँ से आए हो म्हणाले. तर ओनली एंट्री, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ दर्शन. और भैया मुख दर्शन के लिए कहाँ से लाइन है? मुख दर्शन
सात नंबर पे.
सात नंबर से क्या? दो नंबर से बताया गया था मुझे.
ऑल इंडिया हो?
हाँ, करना है साइकिल से.
ऑल इंडिया करना दर्शन साइकिल से? किधर से आप?
यही महाराष्ट्र, जामखेड.
बहुत लोग कर रहे हैं यार तो.
तीन नंबर गेट. भलतेच पुढे दर्शनासाठी, कारण दर्शन घेऊ, कारण सायकल ठेवणं हे आपलं सामान सगळं ठेवून जाणं रिस्की आहे. तर आपण आता डायरेक्ट निघूया.
किधर, कौन सा कौन सा कंट्री?
आ, गुजरात, फिर राजस्थान, फिर क आई बाबा, पाऊस सुरू झालाय बाबा.
हाँ.
आपण शिर्डीत आलो आणि पावसाचं आगमन, लय धगत. नमस्कार भावांनो, मी आज आता शिर्डीपासून दहा किलोमीटर दूर थांबलेलो इथं हॉटेल विजयराज येथे. आता जेवण केलं आणि आपण आता इथंच टेंट लावून इथंच मुक्काम करणार आहोत आणि उद्या इथून नाशिककडे निघणार आहोत. आपण आज हॉटेल रे विजयराज इथे जेवण केलेलं आहे आणि हे एक नंबर जेवण दिलेलं आहे मालकाने आणि आपल्याला इथं राहण्याची सोय पण केलेली आहे त्यांनी.
हम्म.
आणि बोला काहीतरी.
आसिम शेख, आसिम शेख हे आमच्याकडे आले होते दत्ताभाऊ, यांचा सायकल प्रवास होईल, यांचा प्रवास सुखीचा व्हावा हीच आमची इच्छा आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे व्हावा आणि कुठेही भेटले तर यांना सहकार्य करावं, काही लागलं काही अडचणी आल्या तर यांना मदत करावी बस.
बघा, घराबा घरापासून बाहेर निघा, फक्त सहकार्य करणारे लोक असे भरपूर मिळतात आपल्याला वाटात.
नाही नाही, आपल्याकडे सुविधा सगळ्या सगळ्या उपलब्ध आहेत, काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
आणि हो, आणि यांनी यांनी राहण्याची सोय त्यांनीच विचारलं स्वतःहून की तुम्हाला राहायची कुठं थांबणार आहेत, तर ते म्हणले आपल्या इथं इथंच मुक्काम करा, हॉटेलला सोय होईल तुमची.
आपल्या हॉटेलला आहे सोय.
हां, साई मुकुंदा.
आणि त्यांना सांगितलं मी की आता भारत यात्रेसाठी निघालो, तर ते म्हणले अरे वा, अवश्य तुम्ही इथं स्टे करू शकता एक दिवस आणि उद्या तुमच्या प्रवासाला जा.
ठीक, धन्यवाद. परत येताना भेटूया.
या पेजला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि भरपूर सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद, Thank you.
धन्यवाद.